नमस्कार, मी सुयोगी रवींद्र घाडी, सरपंच, ग्रामपंचायत वानिवडे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. सर्वप्रथम मी केंद्र शासनाचे आभार व्यक्त करते की त्यांनी मला स्वातंत्र्य दिन सोहळ्याच्या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून दिल्ली येथे आमंत्रित केलं आहे. ही माझ्यासाठी तसेच माझ्या सर्व सिंधुदुर्गवासियांसाठी फार आनंदाची व अभिमानाची अशी बाब आहे. वानिवडे ग्रामपंचायतीने यापूर्वी घनकचरा व्यवस्थापन, सांडपाणी व्यवस्थापन, प्लॅस्टिक बंदी, फटाके बंदी, शौचालयांचा वापर करण्यासाठी लोकांमध्ये जनजागृती, पाऊस पाणी संकलन किंवा सौरऊर्जेचा वापर गावामध्ये जास्तीत जास्त प्रकारे कसा करता येईल यांसारख्या मुद्द्यांवर लक्ष देऊन भरपूर कामं केली. त्यामुळे आम्हाला जिल्हास्तरावरील सन 2021चा RR Patil smart ग्राम पुरस्कार तसेच सन 19-20चा संत गाडगेबाबा पुरस्कार असेल असे पुरस्कार मिळाले आहेत. मी एक महिला सरपंच असल्याने तसेच युवा सरपंच असल्याने माझा कल हा नेहमी महिला सक्षमीकरण तसेच तरुणांचा ग्रामपंचायतीच्या विकासामध्ये सहभाग कसा काय वाढवता येईल याकडे असतो. सध्या गावामध्ये 7 महिला बचत गट कार्यरत आहेत. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम व स्वावलंबी बनवण्याकरता अजून जास्तीत जास्त बचत गटांची निर्मिती व्हावी याकरता आम्ही महिलांना वेळोवेळी प्रशिक्षणं देतो. याशिवाय महिलांना वैयक्तिक लाभ मिळवून देणाऱ्या किंवा उद्योग व्यवसायांच्या वाढीला चालना देणाऱ्या ज्या काही राज्य सरकारच्या व केंद्र सरकारच्या योजना आहेत त्या प्रत्येकापर्यंत पोहोचवणे व गावातील प्रत्येक नागरिकाला अशा शासकीय योजनांचा लाभ मिळवून देणे यासाठी ग्रामपंचायत वानिवडे ही नेहमी प्रयत्नशील असते. गावातील तरुण मंडळींना सोबत घेऊन वेळोवेळी गावामध्ये स्वच्छता मोहिमा राबवणे, वृक्ष लागवड करणे, तसेच गावामध्ये वेगवेगळ्या आरोग्य शिबिरांचं आयोजन करणे यांसारखी कामे ही ग्रामपंचायतीमार्फत केली जातात. त्यामुळे गावाचा विकास होण्यासाठी फार मदत होते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.